राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींच अचूक अंदाज घेणार आपल्या विचारांच चॅनल म्हणजे ओम साई नाही मी असं म्हणणार नाही त्यांना मी मी नेताच म्हणेल त्याच्याबद्दल कुठे दिनाय करत नाही कोण काय माहिती पण त्यांचा प्रवेश का तुम्ही थांबवला ते कार्यक्रमाला येणार होते मला जिल्हाधिकारी म्हणाले होते पण त्यापूर्वी ते ज्या पक्षामध्ये आहेत शरद पवार साहेब आणीबाणीचं समर्थन करतात शरद पवार साहेब संघाला विरोध करतात हे त्यांनी स्पष्ट करावं ना की त्यांच्या त्यांच्या नेत्याची भूमिका काय आहे आणीबाणीला त्या ठिकाणी समर्थन देत आहेत सांगा तुम्ही संघाला विरोध करतायत तुमची भूमिका काय तुमच्या नेत्यांची तुमची भूमिका स्पष्ट करा त्यांनी सांगितलं पाहिजे ना ते परवाही कार्यक्रम होते तो आर एस चा कार्यक्रम होता त्यांनी सांगितलं मी आरसीएसच्या कार्यक्रमाला आलो आज जे ते ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाचे नेतेच आम्हाला विरोध करतात खेळाडू विरोध करतात तीव्र विरोध करतात मग याने त्याची भूमिका स्पष्ट करावी हो अजित पवार शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली अजित पवार जी त्यांच्यावर शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे एकनाथ शिंदेने म्हटलं की अजित पवारांच्या इथे जो निधी जमा झालेला आहे चौदा हजार कोटींचा त्यावर लक्ष राहू द्या असं शिंदेने त्यांच्या मंत्र्यांना सांगितलंय त्यावरून पुढे त्यांनी नाराजी पाहायला मिळते कुठेही नाराजीने काल सगळ्यांची बैठक झाली मी स्वतः बैठकीला होतो सर्व पक्षाच्या नेत्यांची बैठक झाली कुठेही नाराजी नाही मला वाटतं फक्त मीडियामध्ये जी नाराजी दिसते काही कुरबुट थोडीफार असते आणि ती नेहमीच असते हो। पक्षातही असते मित्र पक्षामध्येही असते पण निश्चित आमच्यामध्ये सगळं एकमत आहे आणि एकमताने आम्ही सगळ्या पुढच्या निवडणुका लढणार आहोत निश्चित आमच्या नेत्याने जाहीर केलेलं आहे आम्ही सांगतोय की आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच या निवडणुका लढणार आहोत फार काही ठिकाणी की का निघाला नाही तर मैत्रीपूर्व लढत होऊ शकते पण आमचा सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की आम्ही बाहेरची निवडणुका लढवणार आहोत मग पहिल्या मध्ये जो हल्ला झाला त्यामध्ये जे दहशतवादी स्टेज बनवला आहे की ते चुकीचं आहे दहशतवादी आहे ते नाईने स्पष्ट केलं किती चुकीचे